बीएसएस मायक्रो फायनान्स कंपनीनं जोपासली सामाजिक बांधिलकी, पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूचं वाटप. बीएसएस मायक्रो फायनान्स व बीसी कोटक महिंद्रा बँक जयसिंगपूर शाखेमार्फत सध्या येऊन गेलेल्या पूरग्रस्त लोकांना एक हात मदतीचा म्हणून बीएसएस मायक्रो फायनान्सकडून शिरोळ तालुक्यातील बस्तवाड, कुरुंदवाड, नांदणी, राजापूर, अकिवाट या गावातील पूरग्रस्त महिलांना किट वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली.
बीएसएस मायक्रो फायनान्स व बीसी कोटक महिंद्रा बँकेने आर्थिक हातभाराबरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तू वाटप करून एक आदर्श निर्माण केलाय. 2019मध्ये 4000, 2021मध्ये 2033 तर 2024मध्ये 2000 अशा 8033 महिलांना या किटचं वाटप केलंय. या किट वाटपासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ तालुक्याचे PI SM Gaikwad, BSS micro फायनान्सचे divisional manager Pravin Mande यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत नैनेश कोरे यांनी केल्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. Branch operation manager Nainesh Kore, zonal manager Yashwant Kamble, advocate Jaysingpur शाखा प्रमुख संदीप कांबळे यांच्यासह मान्यवर व लाभार्थी उपस्थित होते. शेवटी आभार यशवंत कांबळे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.